पुढील पैकी कुठल्या अद्भुत शक्ती तुमच्यामध्ये जागृत आहे किंवा सुप्त अवस्थेत आहे? सर्वात पहिलं घेऊया आपण आकर्षणाचा सिद्धांत. आकर्षण सिद्धांत काय असतो? जो आपल्या मन, मेंदू, विचार यांच्यावरती चालतो. जे तुम्ही विचार करता तेच तुम्ही आकर्षित करतात. जे तुम्ही भावना निर्माण करतात, जे तुम्ही स्वप्न बघतात, जे तुम्ही कंपन निर्माण करतात तेच तुम्ही आकर्षित करतात. मग ती व्यक्ती असू दे किंवा परिस्थिती असू दे किंवा तुमचं जसं आयुष्य चाललं तसं असू दे. ही शक्ती तुमच्यामध्ये जागृत आहे की सुप्त अवस्थेत आहे? म्हणजे तुम्ही आयुष्य जगताना भले सकारात्मक असो किंवा नकारात्मक, तुम्ही तपासा तुमच्याकडे काय आकर्षित होतं आणि काय नाही आकर्षित होत, त्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येतो, त्यानुसार मग तुम्ही पुढचे निर्णय घेऊ शकता. संमोहनशास्त्र हे आपल्या अंतर्मनावरती चालते. आपले अंतर्मन प्रचंड शक्तिशाली आहे. म्हणजे जर तुम्ही सूचना एक तुमच्या अंतर्मनात रुजवली ना, ती गोष्ट खरी झालीच पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे, कोणीही तुम्हाला अडवू शकत नाही. याच्यामध्ये प्रचंड शक्ती असते. म्हणजे तुम्ही शब्दांनी पाहिजे ते करून घेऊ शकता, डोळ्यांनी किंवा हाताने, देह बोलणे, हावभावाने किंवा कशाने पाहिजे तसं तुम्ही एक व्यक्ती किंवा पूर्ण परिस्थिती कंट्रोल करू शकतात किंवा लोकांचा समूह कंट्रोल करू शकता. एवढी शक्ती असते. आणि एकदा जर तुम्ही ठरवलं ना, वेळ प्रसंगी तुम्ही प्रचंड तुमची क्षमता जागृत करू शकता. म्हणजे जिथे तुम्ही 50 किलो वजन उचलू शकता ना, वेळ प्रसंगी तिकडे तुम्ही 100 किलो देखील वजन उचलू शकता. जिकडे तुम्ही लाख रुपये कमवू शकतात ना, वेळ प्रसंगी जिथे तुम्हाला गरज वाटेल ना, तिकडे तुम्ही 10, 15 काही करोड रुपये देखील कमवू शकता. एवढी क्षमता तुम्ही जागृत करू शकता. तुम्ही स्वतः विश्व निर्माण करू शकता. एक अंतर्मनाचं विश्व निर्माण करू शकता, तिकडे देखील तुम्ही खूप काय काय बदल करू शकतात. म्हणजे एक प्रकारे प्रोग्रामिंग. आणि दुसरं वास्तवात देखील तुम्ही आरामात बदल करू शकता, अगदी आरामात. ज्यांच्या संमोहनाची शक्ती जागृत असते ना, ते व्यक्ती एकदम बिनधास्त आयुष्य जगत असतात, कारण की त्यांना माहीत आहे हे सर्व जग त्यांनीच निर्माण केलं. जर त्यांनी बाहेरची परिस्थिती कंट्रोल नाही केली ना, लगेच ते अंतर्मनात जाऊन परिस्थिती कंट्रोल करतात व ते एक्झिक्यूट करून टाकतात. बाहेरची परिस्थिती आपोआप बदलून जाते. तुम्ही तपासा ही अद्भुत शक्ती तुमच्यामध्ये जागृत आहे की नाही किंवा सुप्त अवस्थेत आहे की नाही. तिसरी शक्ती आहे रेकी हिलिंग. रेकी हिलिंग पूर्णपणे आपल्या ऊर्जाशास्त्रावरती काम करते. हे संपूर्ण जग ऊर्जेने बनलेलं आहे. जर तुम्ही ऊर्जेच्या स्तरावरती गेला ना, आज आता या क्षणी तुम्ही पाहिजे ते करू शकतात. कुठलाही असाध्य आजार असतो किंवा ब्रेन ट्युमर वगैरे असतो, तुम्ही तो आरामात बरा करू शकता. एवढी क्षमता ऊर्जा स्तरावरती जाऊन असते. ऊर्जा स्तरावरती म्हणजे तात्काळ या क्षणी तुम्हाला प्रत्येक गोष्ट भेटत जाते. म्हणजे तुम्हाला कधी वाट बघायची गरज पडत नाही. आकर्षण सिद्धांत बोला किंवा संमोहन बोला, तिकडे थोडासा वाट बघावं लागेल, पण ऊर्जाशास्त्रामध्ये एवढी वाट बघावी लागत नाही. अक्षरशः पॉवरफुल शास्त्र असतं रेकी हिलिंग. आणि खास करून हे ऊर्जा उपचार पद्धतीसाठी वापरतात किंवा वास्तू ऊर्जा ठीक करण्यासाठी वापरतात. हे प्रचंड शक्तिशाली असतं आणि याच्यामध्ये ऊर्जेचे अनेक प्रकार आहेत, ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. म्हणून कधी बेसिक रेकी हिलिंग करू नका, नेहमी ॲडव्हान्समध्ये जा. कारण की जर तुम्हाला ऊर्जा सांभाळता नाही आली ना, मग तुमची ऊर्जा ओपन होईल व कोणीही तुमची ऊर्जा कंट्रोल करू शकतो किंवा तुमच्यामध्ये दूषित नकारात्मक कुठचीही ऊर्जा तुमच्यामध्ये टाकू शकतो किंवा तुमची ऊर्जा शोषून घेऊ शकतो.
आणि ऊर्जाशास्त्र कसं आहे माहिती आहे काय? समजा एक व्यक्तीची ऊर्जा जर आपल्याला मिळाली ना, त्याच्या थ्रू आपण तिच्या घरच्या सर्व व्यक्तींची ऊर्जा आपण आरामात कंट्रोल करू शकतो. एवढं शक्तिशाली ऊर्जाशास्त्र असतं. म्हणून जेवढं पण अघोरी विद्या बोला किंवा ब्लॅक मॅजिक बोला, त्याच्यामध्ये ऊर्जाशास्त्राला प्रचंड महत्त्व आहे. म्हणजे त्या स्तरावरती काम करतं. ऑन the spot तुम्हाला रिझल्ट आलाच पाहिजे. रेकी हिलिंग हे शास्त्र आहे, व्यक्तीनुसार तो कसा वापरतो त्याच्यावरती डिपेंड आहे. त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःचा बचाव करायचा आहे, ना की इतर लोक येऊन तुम्हाला वाचवतील. थोडे हुशार बना. कुंडलिनी, आपले सर्व ऊर्जाशास्त्र आहे ना, ते सर्व आपल्या सप्तचक्रावरती काम करतं. म्हणजे ते सर्व आपल्या सप्तचक्रावरती केंद्रित झालेलं असतं. जर तुम्ही तुमची सप्तचक्र जर ठीक केलं ना, तुम्ही प्रचंड तुमच्या आयुष्यात बदल करू शकता. म्हणजे कसं, जर वीज निर्मित केली तर तिकडनंच आपण वापरायला सुरुवात नाही करत ना, आपल्या घरापर्यंत यावं लागतं. नंतर जे बटन तयार करतो ना, त्याला बोलतात हे कुंडलिनी शास्त्र. आणि हे कुंडलिनी शास्त्रामध्ये सप्तचक्र जर तुम्ही कंट्रोल करू शकले, तुम्ही पाहिजे तसं आयुष्यात होऊ शकता, पाहिजे तशी ऊर्जा तुम्ही कमी जास्त करू शकता, समस्या दूर करू शकता, पाहिजे ते. म्हणजे सर्व काही ऊर्जाशास्त्रामध्ये शक्य आहे. ऊर्जाशास्त्रामध्ये अध्यात्म देखील येतं, विज्ञान देखील येतं. तुम्ही बघा तुमची ही शक्ती सुप्त अवस्थेत आहे की जागृत आहे, हे तुम्हाला खूप समजून येणं खूप गरजेचं आहे. पुढचं आहे भाग्य. तुम्हाला तुमच्या आजूबाजूला असे अनेक लोक दिसले असेल ते भाग्यशाली आयुष्य जगतात. काय नसेल करत तरी ते यशाच्या शिखरावरती जातात. त्यांचं कौशल्य नसेल तरी पण ते पाहिजे ते मिळवत जातात. त्यांच्याकडे जोडीदार देखील आकर्षित होतात, त्यांच्याकडे पैसा देखील आकर्षित होतो. म्हणजे पाहिजे ते, म्हणजे त्यांना काय विशेष मेहनत करावी लागत नाही, त्या आपोआप त्या सर्व गोष्टी होत जातात. त्याला आपण भाग्यशाली आयुष्य बोलतो आणि याला आपण अडवू शकत नाही. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात भाग्य जागृत असेल तर त्याला आपण काय करणार? बेटर आहे तुम्ही प्रयत्न करत राहा, तुम्ही देखील तसंच आयुष्य जगा. हा, दोघांपैकी जो थोडा जरी विश्रांती घेतो ना तो हरतो, जो सातत्य ठेवतो ना तो जिंकत जातो. माझ्याकडे असे अनेक उदाहरणं आहेत की जिथे जन्मजात भाग्यशाली लोकांना हरवलं गेलं. का? कारण की काही लोक सातत्य ठेवत होते आणि चमत्कारिक आयुष्य जगत होते. आणि भाग्यशाली लोकांपेक्षा जास्त चमत्कारी आयुष्य सातत्य ठेवणाऱ्या लोकांनी जगले. तेवढं तर भाग्यशाली लोकांनी देखील जगलं नसेल आयुष्य, तेवढं चमत्कारी आयुष्य कठीण परिश्रम करणारे, सातत्य ठेवणारे, चिकाटी ठेवणारे लोक जगतात. भाग्य तुमच्यामध्ये सुप्त अवस्थेत आहे की जागृत आहे ते तुम्ही एकदा तपासा. डिजावू म्हणजे एखादी घटना होणार आहे ते आपल्याला समजून येते. असं अनेकदा तुम्हाला प्रसंग जाणवलं असेल की हा बाबा ही घटना घडली. आणि अनेकदा बघतो माझ्याकडे अशी असंख्य उदाहरणं, मला वाटायचं अगोदर फक्त ठराविकच असतील आणि त्याच्यामध्ये देखील असं वाटायचं की जे अतिशय उच्च लेवलचे गुरु असतील फक्त त्यांच्या बाबतीत घडत असतील. माझ्या बाबतीत ते अनेकदा घडलं, इतरांच्या बाबतीत ते अनेकदा घडलं. बोला सर मला हे माहिती होतं ही घटना होणार होतेच. काही लोक याच्यामध्ये लॉटरी जिंकले, याच्यामध्ये शेअरमधनं नफा कमवला, याच्यामधनं उद्योग व्यवसायामधनं नफा कमवला, याच्यामधनं योग्य जोडीदार निवडला, याच्यामध्ये ते पाहिजे तसे आयुष्य जगत गेले. का? कारण त्यांना ते कळत होतं आपण हे वापरता आलं पाहिजे. असं नाही एका क्षणात होतं, 1-2 मिनिटाचा फक्त फरक असतो. म्हणजे विचार करा. आणि जो व्यक्ती हुशार असतो ना, जागृत असतो ना, त्याला माहिती असतं की नाही बाबा आपल्यामध्ये ही शक्ती जागृत आहे ना, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि त्या 2 मिनिटाचा फायदा उचलतो. तुमच्यामध्ये डिजावू सुप्त अवस्थेत आहे की जागृत अवस्थेत आहे हे तपासा.
पुढचं आहे दूरदृष्टी. अनेकदा लोकांना भविष्य दिसत असतं. भविष्य म्हणजे एकदमच पुढचं भविष्य बोलतो आणि ते खरं देखील निघत जातं. अनेक प्रसंगी आपल्याला मस्करी वाटतं, पण जसे काही दिवस किंवा काही महिने काही वर्ष जातात ना, अरे ही घटना खरी आहे, म्हणजे एवढी काही लोकांमध्ये शक्ती असते. पण आपण तर्कामध्ये एवढं व्यस्त झालो असतो ना की आपण या गोष्टी बघतच नाही आजूबाजूच्या. आणि अद्भुत शक्ती आहे, जरी तुमच्यामध्ये जागृत असेल ना, खरंच तुम्ही याचा वापर करायला शिका. या ज्या शक्ती सांगतो ना सगळ्यांचा वापर प्रॉपर करता आला आणि दूरदृष्टी त्याच्यापैकी एक आहे. आणि इकडे देखील काय लोकांनी जर काय चुकीचा निघाला ना तर त्याला एकदम वाईट टाकलं जातं. त्यांना वाटतं की काळी जबान वगैरे, असं काही नसतं. ही दूरदृष्टी आहे, त्या व्यक्तीची क्षमता आहे, ती तुम्हाला वापरता आली पाहिजे. हा, याच्यामध्ये अनेक प्रकार आहे. काहींना जर निगेटिव्ह दिसत असेल, निगेटिव्ह नाही बोलणार आपण, जे वास्तव घटना, जर कोणी मरत असेल, कोणी किडनॅप होत असेल किंवा खून होत दिसत, त्याला आपण काय करू शकतो? जे वास्तव आहे तेच दिसणार ना, म्हणजे चांगलं दिसेल तर डोक्यावरती घेणार, निगेटिव्हला काय, उलट त्याच्यामुळे आपण अनेक गुन्हे थांबवू शकतो, अनेक लोकांना आपण भेटवू शकतो. पुढची शक्ती आहे आध्यात्मिक शक्ती. अनेकांना देवाचे अनुभव येतात, अनेकांना बुद्धांचे अनुभव येतात, अनेकांना आशीर्वाद मिळतात, अनेकांना दैवी शक्ती जाणवते. हे असं का होतं? आणि अनेकांना नकारात्मक शक्ती देखील जाणवून येते. हे असं का होतं का? कारण त्यांची दैवी शक्ती, आध्यात्मिक शक्ती जागृत असते. म्हणून जे देवासंदर्भ किंवा जे पण दैवी असतं ना त्याच्याबद्दल त्यांना प्रचंड म्हणजे लगेच त्यांना कळून येतं की हा बाबा ही शक्ती जागृत आहे, त्यांच्यावर देव प्रसन्न होतात, सगळ्या गोष्टी होतात. म्हणून बघा काही लोक पूजापाठ करत नाही, पण त्यांच्याना अनेकदा प्रत्यक्षात देव स्वप्नात येतो किंवा कधी कधी वास्तवात येताना देखील बघितलं. काहींच्या हॉस्पिटलमध्ये अनुभव देखील होतो, सर देव आले आणि मला पूर्णपणे बरा केला आणि दुसऱ्या दिवशी मी हॉस्पिटलमधून बाहेर आलो. बोलो अशा पण घटना घडत असतात. म्हणजे माझ्याकडे एक अनुभव असे किती घडत असेल की जिकडे आपण अनुभव ठेवत पण नसतो. याच्या पुढे येते काळी विद्या. काळी विद्या म्हणजे नकारात्मक विद्या. विद्या ती विद्याच असते, फक्त आपण त्याचा वापर कसा करतो त्याच्यावरती अवलंबून. याच्यामध्ये जादू टोना, टोनी टोटके सर्व विषय आले. काहींची ही शक्ती आरामात जागृत असते. काही नुसतं मंत्र बोललं ना की त्यांचं ते काम झालंच पाहिजे. ते बदल करतात, ते इतरांचे लग्न तोडतात किंवा खूप काही करतात, म्हणजे निगेटिव्ह गोष्टी जास्त करून याच्यामध्ये केल्या जातात. हा, याचा वापर सकारात्मकतेसाठी देखील करता येतो, कारण की रिझल्ट तात्काळ असतो. आपण साधना कठीण असतं, सर्व काही कठीण असतं, तुम्ही ते सोपं समजू नका, आणि खूप काही काही त्याच्यामध्ये करावं लागतं. आणि काही लोकांच्या विद्या जागृत असताना पाहिजे ते करू शकतात. माझ्या संपर्कात जेवढे आहेत ना ते सगळे प्रॉपर याच्यासाठीच वापर होतात. म्हणजे असं कोणी वाईटसाठी वापर करताना दिसलं नाही किंवा ते मला पटत नाही म्हणून मी त्या मार्गाने जात पण नाही किंवा अशा लोकांना उभं पण करत किंवा गरजच पडत नाही, कारण की ऑलरेडी प्रॉपर काम करणारे लोक तर काय विशेष गरज काय इतरांची, पुन्हा आता वाईट करायचं नाही तर निगेटिव्ह मार्गाची गरज नाही. आणि काहींची विद्या जागृत असते. मी खूप लोकांकडनं अनुभव घेतले की, आणि खास करून सेलिब्रिटी बोला किंवा उच्च पदावरती असतात सरकारी किंवा MNCsमध्ये, त्यांच्यावरती हे प्रयोग केले जातात. ते सांगतात, सर नाही ती बाई अशी करत होती, तो पुरुष असा करत होता, आमच्या घरासमोर असं सापडलं, वास्तवमध्ये सापडलं. पण प्रत्येक लोक या गोष्टी बाहेर टाकत नाही, परत ते आपापल्या आयुष्यात लागतात. जेव्हा इम्पॅक्ट चालू होतात ना तेव्हाच ते आमच्या लोकांची मदत घेतात. नंतर याच्या पुढे येते अघोरी शक्ती. अघोरी म्हणजे शिवचे भक्त, म्हणजे जीवन आणि मृत्यूच्या दरवाजामध्ये असतात सर्वात पॉवरफुल लोक आणि सर्वात शक्तिशाली लोक.
तुमची साधना जेवढी स्ट्रॉंग असेल ना तेवढे तुम्ही स्ट्रॉंग होतात. आणि याच्यामध्ये शक्ती एवढ्या प्रचंड असतात ना की म्हणजे सामना करणं सोपं नाही, तुम्हाला तो मार्गच अवलंबावा लागतो. म्हणून अघोरी साधू बोला किंवा नागा साधू बोला, काय फक्त कुंभमेळ्याच्या वगैरे इतर दिवशी असतात, इतर वेळेस ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी असतात का, कारण की साधना करत असतात. आणि खास करून अघोरीची साधना तर स्मशानात चालत असते, म्हणजे ते एवढे कनेक्ट असतात आणि ॲक्च्युअलमध्ये ते हार्डवर्क करतात. जेव्हा पॉवरफुल अघोरी येतो ना, म्हणजे मुंबईमध्ये येण्याच्या अगोदर त्याचे व्हायब्रेशन पसरून जातात, तर आम्हाला कळतं की हा बाबा याला भेटायचं आहे आणि याला खरंच हे करायचं आहे किंवा हे येणारच आहे. इकडे फोनची कधी गरज पडत नाही, सगळ्या गोष्टी आपोआप जुळून येतात. आणि अनेकदा चांगले म्हणजे संपर्क असल्यामुळे अनेकदा समस्याच ते दूर करत येतात आपोआप, त्यांना कधी काय सांगायची गरज पडत नाही. कारण की एकदा ते संपर्कात आले आणि आपले चांगले संबंध बनले, मग तुमच्याजवळ जगातली कुठचीही नकारात्मक शक्ती येणार नाही. मग कुठची असू दे, मग ती युरोपमधली असू दे किंवा आफ्रिकेमधली सगळ्यात शक्तिशाली असू दे किंवा चायनामधली असू दे किंवा कुठचीही नाही, प्रत्येक देशामध्ये शास्त्र तेवढं पॉवरफुल आहे आणि सगळ्यात पॉवरफुल आफ्रिकन आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. ही विद्या देखील सुप्त स्वरूपात काहींची असते आणि काहींची जागृत असतात. खरंच पॉवरफुल लोक असतात, थोडं सांभाळून राहतं, कारण की इकडे 19-20 जरी झालं तरी माणूस डायरेक्ट संपून जातो किंवा आयुष्य संपून जातं किंवा कुटुंब संपून जातं किंवा कुठचं तरी मोठं काहीतरी होतं, छोटं वगैरे काही नाही, कधी मोठं होतं. पुढचं आहे आउट ऑफ बॉडी एक्सपिरियन्स, म्हणजे व्यक्ती झोपला ना की नेहमी तो स्वतः शरीर सोडून, म्हणजे त्याचं अंतर्मन बोला, आत्मा बोला, कॉन्शियस बोला किंवा काही बोला, सोडून ॲज it is आयुष्य जगून येतो, ॲज it is आयुष्य जगून येतो म्हणजे वास्तवामध्ये. आणि जर त्यांनी प्रॉपर पकडून ठेवलं ना, ते त्या आयुष्यामध्ये जातात व ते आयुष्य जगतात, एवढे पॉवरफुल असतात ते. काहींचा याच्यावरती कंट्रोल असतो, काहींचा आपोआप घडत होतो. माझ्याकडे असे अनेक उदाहरणं आहेत, सर आम्ही एकदम वाईट परिस्थितीत होतो, पण आम्ही त्या आउट ऑफ बॉडी एक्सपिरियन्सच्या अनुभवातून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आज आम्ही एवढं पुढे गेलो ना की आम्ही सांगूच शकत नाही. कधी चांगले अनुभव देखील येतात, कधी वाईट अनुभव देखील येतात. नेहमी लक्षात ठेवा, एकदा तुमचं शरीरामध्ये कॉन्शियस किंवा आत्मा निघाला की मग तुमचं पॉवरफुल शक्तींसोबत कनेक्शन होणारच किंवा क्रॉसिंग होऊ शकते किंवा तुमची भेट होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला जर होत असेल ना, पहिलं प्रॉपर शास्त्रशुद्ध पद्धतीने कंट्रोल करायला शिका, तरच फायदा होतो. याच्याने अनेक तुम्ही सकारात्मक हे करू शकता किंवा दुसऱ्यांच्या शरीरात देखील जाऊ शकता, कारण की तुमचं एकटाच शरीर आउट ऑफ बॉडी एक्सपिरियन्स नसतं की इतरांना देखील जाऊ शकतं. कदाचित असे शरीर देखील बदलू शकतात, शक्यता अशा खूप होतात. अनेक असे अनुभव ऐकण्यात आले आहे, खास करून ज्यांच्यामध्ये स्ट्रेस जास्त असतो त्यांच्याकडे असे अनुभव ऐकून आले. काय बोलला की माझ्या नवऱ्याचा स्वभाव अचानक कसा काय बदलला, तो दुसरीसोबत गेलाच कसा, असं नव्हतंच कधी, असं का झालं, तर रिझन सांगायचं होतं तेच. असे अनेक म्हणजे विविध म्हणून बोलतो ना, जेव्हा येतो ना मी कन्सल्ट का करतो, एकच मी तुम्हाला सांगू शकत नाही, पहिलं कळू तरी ते समस्या काय ते एवढ्या दिल नाही समजलं त्यांना तुम्हाला सांगताय, जेव्हा तुम्हाला एकदम क्लिअर करून सांगितलं तर तेव्हा कळतं अच्छा ह्या मार्गाने झालं, नाही तर खरंच कोणाला कळून येत नाही. प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामध्ये व्यस्त असतो. आणि इतर कुठच्या शक्ती जे तुम्हाला माहिती असतील ते तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. जर चुकून माझ्याकडनं राहिलं असेल ना ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करायचा प्रयत्न करेन. पण कृपया या विषयांवरती बोला, बिंदास व्यक्त व्हा, विनाकारण दाबून ठेवू नका. आपण काहीतरी मार्ग काढू शकतो. विनाकारण कुठे अतिरेक करायची गरज नाही, कुणाला घाबरायची गरज नाही. इकडे पूर्णपणे प्रायव्हसी असते.
मी हे नाही बोलत कमेंटमध्ये बोला असं बोला, काय नाही, प्रॉपर कन्सल्ट थ्रू जा, ते बेटर राहील. इकडे कमेंटमध्ये नाही तर कमेंट युद्ध चालू होऊन जातं. प्रत्येक म्हणजे लोकांनी आपापला विचार ठेवले त्यानुसार जगतात. खास करून मी नकारात्मक कमेंट ब्लॉक करतो म्हणून इकडे तुम्हाला जास्त कचरा दिसणार नाही, कारण की आपल्याकडे प्रत्येकाचा आधार आहे. प्रत्येकजण आपापल्या मार्गाने जातो, प्रॉपर हे आयुष्य जगतो, कोणाला कोणाच्या मार्गाचं येऊन पडलेलं नाही. समजदार लोक सरतीच आपल्या आजूबाजूला पाहिजे तेव्हा आपण पीसफुल आयुष्य जगू शकतो. अनेकांना असे अनुभव येतात, त्यांना विविध मानसिक आजार सांगितले जातात. मानसिक आजार असतील ना 100% मानसोपचार तज्ज्ञांनी बरे होतात, सायकॅट्रिस्टने खरंच बरे होतात. कारण की मी पहिले चेक तेच करतो, जिथे नसतील ना तर ते आपल्याला खरंच शोधावं लागतं यापैकी कुठच्या शास्त्राने झालं असेल आणि 100% आपण त्याच्यावरती मार्ग काढू शकतो. हां, जर जर थोडं पॉवरफुल असेल ना तर समजून चला की तुम्हाला वेळ पण द्यावा लागेल आणि तेवढा खर्च देखील होतो आणि तेवढा त्रास पण सहन करावा लागेल, सोपं नसतं आहे. म्हणून मी बोलत असतो गुरूंच्या मार्गदर्शन करा, मध्ये मध्ये तरी समुपदेशन करा, काउन्सिलिंग खरंच खरंच फायद्याचं होतं. महिन्यातून एकदा केलं तरी चालेल, पण विनाकारण वर्षानुवर्ष वाया नका घालू. आपले काही प्रश्न असेल ते कमेंटमध्ये विचारू शकता. पुढचा व्हिडिओ कशावरती बनवायचा ते तुम्ही सजेस्ट करू शकता. धन्यवाद. अश्विनी कुमार.